मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जवळील पादचारी पूल कोसळल्याची घटना काल संध्याकाळी घडली. दुर्घटनेत 6 जणांचा दुर्दैवी अंत झाला तर 32हून अधिक जण इथं जखमी झाले. या पुलाची जबाबदारी नेमकी कुणाची यावरनं महापालिका आणि रेल्वे प्रशासनात आता टोलवाटोलवीला सुरुवात झाली. आणि थेट जाऊया ग्राउंड झिरोवरती, जिथे ही दुर्घटना घडलेली आहे. विनायक डावरंग माझे सहकारी आपल्या तिथे सोबत आहेत. विनायक, मगाशी मुख्यमंत्री देखील तिथे येऊन भेट देऊन गेले, त्यांनी जाणून घेतलं की कशा प्रकारे हा सगळा अपघात, ही सगळी दुर्घटना झालेली आहे. मात्र या सगळ्यात मुंबईकरांच्या भावना मात्र अतिशय तीव्र असतील, कारण रोजच्या रोज त्यांना जीव मुठीत घेऊन जगावं लागतंय. काय सांगशील?
वैभव, बरोबर आहे. आपण जर पाहिलं तर काल रात्रीपर्यंत रेल्वे प्रशासन आणि पालिका प्रशासन जे आहेत ते एकमेकावरती ढकलण्याचं काम जे आहे ते करत होतं, परंतु ही सगळी माहिती समोर आलेली आहे की हा पूल जो आहे तो पालिकेच्याच अखत्यारीत होता. याची दुरुस्तीसाठी पालिकेने स्थायी समितीमध्ये टेंडर सुद्धा तयार केलं होतं, परंतु ते टेंडर अजूनही पटलावरती आलेलं नाही किंवा मंजुरी मिळाली नाही. त्यामुळे साहजिकच आहे प्रशासनाची अनास्था जी आहे ती या ठिकाणी उघड दिसते आणि नाहक त्रास जो आहे तो मुंबईकरांना होतोय. मुंबईकर आपल्या सोबत आहेत, काही हे काका आपल्या सोबत आहेत, त्यांनी स्वतः हा दुर्घटना सुद्धा पाहिली असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. काय सांगाल, काल ही दुर्घटना घडली तेव्हा तुम्ही इथं होतात, काय नेमकं?
हो, आम्ही 7:15ला इथपर्यंत आलो, खाली कॅन्टीनपर्यंत. तेवढ्यात हा पुढचा स्लॅब, दोन स्लॅब कोसळले इथले आणि आम्ही तिकडे त्या दिशेने धावत गेलो तेव्हा आता हा इकडचा पूर्ण स्लॅब कोसळला होता आणि लोक सर्व खाली आली होती.
कुठेतरी प्रशासन जे आहेत, महापालिका असेल, जे सरकारी यंत्रणा आहे, त्यांचं म्हणणं आहे की आम्ही सगळे पुलांची दुरुस्ती करतो, हे सगळं करतो. कुठेतरी भीती वाटते मुंबईतून आता पुलांनी चालताना, पुलावरून चालताना, कारण कधीही कुठलीही घटना घडताना पाहायला मिळेल.
हो, म्हणजे आम्ही नेहमीच जीव मुठीत घेऊन प्रवास करत असतो, कारण सरकारी यंत्रणा आणि रेल्वेच्या भरवशावरती आम्ही हा प्रवास करत असतो आमचा. पण सरकारने पूर्ण ब्रिजचं ऑडिट करायला पाहिजे आणि स्वतः म्हणजे टाइम दिला पाहिजे की ह्या पिरियडमध्ये हा ब्रिज पूर्ण झालाच पाहिजे.
अंकल आप क्या बताएंगे, ये जो हादसा हुआ है, थोड़ी डर लगती है मुंबई में अभी?
नहीं, तो बहुत से ऐसे ब्रिज जो चलते तो वो वाइब्रेशन करते हैं. बीएमसी को इस पर ध्यान देना चाहिए. ये हादसा हुआ 7:15 7:30 के बीच में हुआ. इसमें पब्लिक ने, पुलिस ने बहुत हेल्प करके बॉडीज को, संजीवर्स और जख्मियों को जीटी वगैरह शिफ्ट किया. ये काम हुआ, लेकिन ये हादसा होना था, कमजोरी हो गई जो चलने, तो ये भी चलता तो ये भी हिलता था, ये भी हिलता था चलने की वजह से.
अभी ये बीएमसी और रेल्वे प्रशासन जो है वो बोल रहे कि हमारा नहीं है, हमारा नहीं, ऐसा ही बता रही है. क्या बताएंगे, ये जिम्मेदारी लेना चाहिए किसने?
नहीं, इसमें रेलवे पर ना, रेलवे वालों को लेना चाहिए, आरपीएफ को लेना चाहिए, रेलवे जो है सेंट्रल रेलवे है उसको लेना चाहिए ये चीज़. ये उनका ब्रिज है और ज़्यादातर पब्लिक रेलवे से ही यहाँ पर क्रॉस करती है और लोकल पब्लिक तो नीचे नीचे से जाती है. यहाँ तो जो स्टेशन पे उतरा वही उतरेगा इधर, जिसको इधर आना है, और जिसको उस साइड जाना है वो नीचे से जाएगा.
बरोबर आहे. काही मुंबईकर आपल्यासोबत इतर काय सांगाल, साहजिकच हे काका आहेत. काका, नेहमी प्रवास करता तुम्ही, रेल्वेचे पूल असतील, मुंबईतले इतर पुलावरून कुठेतरी भीती वाटते आता, कारण असे सगळे पूल जे आहेत अचानक पडायला लागले. नोकरीसाठी आपण घाईघाईत जात असतो, काय नेमकं
म्हणजे काय आता अशीच फुलं बांधली तर काय भीतीच वाटते ना. काल 7:15 वाजता पडलं. हां, आणि काय बोलू.
बरोबर आहे
हो, माझा मुलगा इथे एक शाळेत शिकायला आहे. मी त्याला चिपळूणातून इकडे पाठवलेला आहे. आम्हाला भीती वाटते म्हणून पालक बघायला आलो इकडे.
मग आम्ही बघायला आलो.
कारण काय इथे एवढ्या जवळ स्कूल ह्याच्यापासून आहे, तिथं असं व्हायला लागलं तर मुलांच्या जीवाला पण धोका आहे.
धोका असतो.
प्रशासनाने काळजी घेतली पाहिजे.
बरोबर आहे. मुंबईकरांच्या संमिश्र प्रतिक्रिया आहेत. मुंबईकरांना सुद्धा आपण जर पाहिलं वैभव, तर मुंबईतले इतर सगळेच पूल आहेत, या पुलांवरून प्रवास करताना भीतीचं वातावरण सध्या आहे.
नक्कीच विनायक, नक्कीच.
मुंबई महापालिका आश्वासन नेहमीच देते किंवा रेल्वे प्रशासन आश्वासन देते की आम्ही ऑडिट केलेलं आहे, त्यांच्या दुरुस्त्या सुद्धा आम्ही करू, असं सगळं सांगितलं जातं. परंतु जेव्हा घटना घडते त्यावेळीची परिस्थिती मुंबईतली आपण जर पाहिलं तर मागचा गोखले पुलाचा रोड जो आहे त्यावरती जो ब्रिज पडला होता त्यावेळी सुद्धा अनेक प्रश्न उपस्थित झाले होते प्रशासनावरती, दोन्ही रेल्वे आणि महापालिका, तेव्हा सुद्धा आम्ही सगळ्या दुरुस्त्या करू असं सांग.
राईट, पण आता काही धडा घेतला असं विनायक दिसत नाहीये. नक्कीच विनायक, आत्ता नेमकी तिथली काय स्थिती आहे? कारण आपल्याला माहिती आहे ब्रिजच्या खालनच खूप ट्रॅफिक जे आहे ते मूव्ह होत असतं, कारण पुढे गेल्यानंतर आपल्याला माहिती आहे दक्षिण मुंबईचा महत्वाचा सगळा भाग म्हणजे फाउंटन असेल पुढे किंवा गेटवे ऑफ इंडिया असेल, तसंच या बाजूला जेजेचा पूल आहे. आत्ता नेमकी तिथली काय स्थिती आहे, ताजी दृश्य काय दाखवशील?
वैभव, बरोबर आहे. आपण तू माझ्या मागे जर पाहिलंस तर या ठिकाणी पोलीस बंदोबस्त जो आहे तो मोठा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे, परंतु संपूर्ण रस्ता जो आहे तो हा पूर्णपणे बंद आहे. मुंबई महापालिका हा पूल पाडणार का अजूनही कुठलीही स्पष्टता अजून सांगण्यात आलेली नाहीये. कुठलीही यंत्रणा या ठिकाणी मुंबई महापालिकेची अजून नाहीये आणि त्यामुळे पूर्ण हा CST कडे येणारा हा सगळा रस्ता जो आहे तो बंद ठेवण्यात आलेला आहे. जे जे फ्लायओव्हर दररोज हजारो गाड्या ज्या आहेत सकाळ संध्याकाळ या ठिकाणी पास होत असतात, परंतु आज जो आहे तो बंद आहे. तब्बल बऱ्याच तासापासून हा काम बंद आहे. त्यामुळे मुंबई महापालिकेने सुद्धा तत्परता दाखवून या पुलाचं काम पाडण्याचं सुरू करणं गरजेचं होतं, परंतु अजूनही सुरू झालेलं नाही. त्यामुळे तो एक त्रास जो आहे तो साहजिकच मुंबईकरांना या ठिकाणी सहन करावा लागतोय. सध्याच्या परिस्थिती आपण जर पाहिले तर या ठिकाणी पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात तैनात आहे. लोक जे आहेत त्यांना या ठिकाणाहून वाट काढण्यासाठी पोलीस सुद्धा मदत करतायत, कारण पर्यायी मार्ग हा जो आहे या ठिकाणावरून वैभव मोठ्या प्रमाणात लोक जे आहेत ते आपापल्या कामानिमित्त जात असतात आणि त्यामुळे त्यांना सुद्धा मार्ग दाखवण्याचं काम पोलीस या ठिकाणी करतायत. आता मुंबई महापालिका हा पूल पाडण्यासाठी नेमकं कधी निर्णय घेतं किंवा यंत्रणा कधी या ठिकाणी दाखल होते हे पाहावं लागेल. वैभव.
नक्कीच त्या ब्रिजचं काय करणार आणि इतर देखील ब्रिज आहेत तसं ऑडिट केल्यानंतर खरंच योग्य ऑडिट होत आहेत की नाही हा देखील खूप मोठा प्रश्न आहे. विनायक, तुर्तास धन्यवाद. पुन्हा तुमच्याकडनं येऊ आणि ग्राउंड झिरोवरनं तुमच्याकडनं.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.